जिभेचे चोचले पुरवले जातात.
हे आपला पांढरा रस्सा तयार.
हा पांढरा रस्सा तयार.
नमस्कार मंडळी, मी सिद्धू DSP kitchen मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. तर आपल्या सर्वांनाच कोल्हापुरी तांबडा आणि पांढरा रस्सा खायला आवडतो, यासोबतच Kolhapuri Chicken आणि मटन सुद्धा खायला आवडतो. तर आज खास तेजस्विनी ताई आणि पूजाताई नांदेड येथे आलेल्या होत्या, तर त्यांच्याकडूनच आपण जाणून घेणार आहोत की हा कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा कसा बनतो. नमस्कार ताई, आपलं नाव काय आणि आपण कुठून आहेत
नमस्कार. माझं नाव उज्ज्वला कांबळे. मी कोल्हापूर आजरेहून आली आहे.
आणि तुमच्यासोबत कोण आलेलं आहे परत?
माझ्यासोबत माझी मैत्रीण तेजस्विनी देसाई आहे.
आता सध्या आपण काय बनवतोय? मग कशाच तयारी?
मी आता सध्या पांढऱ्या रस्स्याची तयारी करते.
कोल्हापूरचा स्पेशल आपला पांढरा रस्सा, तर त्याच्यासाठी हे काय चालू आहे मग आपलं आता?
आज पांढरा रस्सा. त्याच्यासाठी हे ओलं खोबरं, मगज, तीळ आणि काजूचा चुरा.
तर आता आपण हे साधारण किती लोकांसाठीच बनवणार आहेत?
आता सध्या हे आम्ही 2.5 किलोचा तरी बनवणार. धुवूनच त्याची ग्रेव्ही तयार करायची.
ग्रेव्ही तयार.
आता पहिले ह्या खोबऱ्याचा रस काढून घ्यायचा आणि नंतर मग कोथिंबीर, मिरची, मगज आणि ते पांढरे तीळ ते वेगळे मारून मिक्स करायचे त्याच्यात.
मिरची आणि ओलं खोबरं घातलं.
हा हा जास्त असल्यामुळे जरा वेगवेगळा मारते, नाही तर आम्ही सगळं एकत्रच करून घेतो.
पूर्ण गाळून घ्यावं लागते,
हा, आणि ह्याचा जो शेवटचा जे काय येतं ते फेकून द्यायचं.
फेकून द्यायचं फक्त, म्हणजे आपल्या दूधच काढणार.
हा, फक्त हा ज्यूस, फक्त त्याचा रस तेवढा घ्यायचा आहे.
आता आपण रस्सा काढून घेतोय त्याच्यात,
हा, ह्याच्यातनं रस्सा काढून घ्यायचा आहे.
चिकन ग्रेव्हीसाठी चिकन फोडणीला देते. त्यामध्ये कांदा, मिरची, आपला खडा मसाला येणार आहे.
म्हणजे आपण बॉईल करताना सुद्धा हे टाकतो त्यामध्ये.
हा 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 थोडं थोडं टाकायचं, म्हणजे टेस्ट येते त्याला. आणि चिकनचा जो वास असतो ना तो पण जरा कमी येतोय, थोडं खाते वेळी फील येतो ना, ते नाही येत.
हा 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 ही हिरवी मिरची,
तमालपत्र, तमालपत्र, वेलची, हे आपली हळद आहे, हळद पावडर.
हळद,
हे आता तसं म्हणलं तर 100 पण होतात आणि याच्यात 200 पण होतात, खाण्यावर डिपेंड आहे.
खाण्यावर.
कारण रस्सा भरपूर जातो आपल्याकडे, तर रस्सा फक्त खातात लोक, रस्सा प्यायला येतात लोक.
आणि हे सध्या किती किलोचं आहे मग चिकन आता?
हे आता मी 5 किलो पहिला टाकणार आहे आणि मग नंतरच्या अंदाजात पुढचा पुढचा डाव पुढचा.
5 किलो. वाढवत राहायचं. हा.
चिकन आहे, आपल्याकडे गावरान कोंबडी वापरतात, पण तुमच्या इकडे आपल्याला मिळालेलं नाहीये चिकन.
सध्या बॉयलरचं आहे का हे?
हा, हे बॉयलरच आहे, कारण इथं आम्ही फिरू शकत नाही बाबा. आपल्याकडे भरपूर अवेलेबल आहे. आणि आमच्याकडे कसं बचत गटातल्या महिलांच्याच असतात कोंबड्या.
हा, म्हणजे त्यांचं स्वतःच पालन राहतं, कुक्कुट पालन वगैरे.
हा हा, आम्ही त्यांचंच घेतो आणि इकडून बनवतो आणि त्यांचा पण फायदा आमचा पण फायदा, अशी आमची कॉन्सेप्टच आहे.
हा हा. म्हणजे होईल तेवढं जे आपलं स्वतःच आहे तेच यूज करायचं.
हा, होईल तेवढं आपल्याचा पण फायदा करून घ्यायचा आणि आपल्या लेडीजचा, म्हणजे जे उमेद अभियानाच्या लेडीज आहेत ना त्यांचा जेवढा फायदा होईल तेवढा आपण बघायचा.
हा हा. म्हणजे सर्वांना रोजगार पण मिळतो चांगला.
हा, रोजगार पण मिळतो. ह्याच्यात जी वापरली जाणारी मिरची किंवा कोथिंबीर, हा मसाले, आलं, हे पण आम्ही आमच्याच आणि सेंद्रिय पद्धतीने त्यांना बनवायला सांगतो.
मसाले,
ही मिरची आली, कांदा, मिरची, ताई आलं लसूण पेस्ट जरा टाक. आलं लसूण पेस्ट आली. त्याच्यानंतर खडा मसाला, खडा मसाल्यामध्ये तमालपत्ता आला. त्याच्यानंतर आपलं थोडं
हे अद्रक लसूणची पेस्ट.
हा अद्रक लसूण पेस्ट, लवंग तुम्ही टाकू शकताय, दालचिनी टाकू शकताय. टेस्ट त्याने येते, वेगवेगळ्या मसाल्यांची वेगवेगळी चव येते.
आता याला किती वेळ लागेल हे शिजण्यासाठी?
फक्त 20 मिनिटं, फक्त 20 मिनिटं.
20 मिनिट. हे आपलं चवीनुसार मीठ.
हे आपलं हा चवीनुसार मीठ आलं त्याच्यात. हा, असंच या वाफेवरतीच आपण मीठ टाकल्यानंतर पाणी येतं ना, त्याच्यावर आपण शिजवून थोडा वेळ घ्यायचं. थोडं शिजलं ना की मग पाणी ऍड करायचं त्याच्यात. हे आता शिजलंय बऱ्यापैकी, आपण असं पाहू शकतोय हात शिजलंय. आता फक्त आपण ऍड पाणी करतोय त्याच्यात. पाण्याचं म्हणजे कसं आपल्याला तांबडा पण बनवायचा आहे, पांढरा पण बनवायचा आहे, त्यामुळे थोडं पाणी जास्त घातलंय. हा, जर तांबडा असेल तर थोडं एकच तांबडा बनवणार तर थोडं कमी करायचं, दोन्हींना पाणी वापरणं होतं. म्हणजे 2.5 किलोचं तांबड्याला 2.5 किलोचं पांढरं.
हा मसाला पांढऱ्या रश्श्याचा तडक्याचा मसाला आहे.
काय काय याच्यात?
ह्यात खडा मसाला वापरला जातो, तमालपत्र, छोटी वेलची, मोठी वेलची, दालचिनी, लवंग.
आता आपण पांढऱ्या रस्स्याची तयारी करतोय. पांढऱ्या रस्स्यासाठी आपण तेल घेतलंय.
स्लो करून घ्यायचं, कारण फुटण्याची शक्यता असते, त्याला फुटू नाही द्यायचं. आता याच्यात आपण पहिल्यांदा जिरे टाकतोय, हे तमालपत्ता टाकतोय, हे आपले लवंग आहे आणि त्याच्यासोबत वेलची आणि दालचिनी. चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि त्याच्यात मग आपल्या हिरव्या मिरच्या, तिखटपणा आणि टेस्ट येण्यासाठी. ऑलरेडी आपल्या मसाल्यामध्ये आहे मिरची आहे. हा हा, पण ही आपली टेस्ट थोडी वेगळी आणि येण्यासाठी आपण एक्स्ट्रा घातली वर. तिखटच येणार, तिखट असणार, फक्त आपण हिरवी मिरची वापरतोय आणि तांबड्यामध्ये आपण तांबडा हे मसाला वापरतोय, तिखट तांबडं तिखट वापरतोय मसाला आहे त्याच्यात. हो हो, काजू सगळं सगळं आहे, मगज बी सगळं सगळं टोटल याच्यात असणार आहे. फक्त आपण जादाच आणि लागणार आपण घेतले. याच्यात आपण आपलं नारळाचं, हे नारळाचं पाणी आहे, जे नारळ किसून आपण काढून घेतलं ना मगाशी, ते आपण नारळाचं पाणी ओततोय.
आता काय करतात?
हे आता आपण आपलं मटणाचा जो हे आहे ना रस्सा, मटण शिजवलंय आणि त्याचं जे सूप आहे ते आपण त्याच्यात टाकतोय.
रस्सा,
लहान मुलांसाठी तर लहान मुलं आवडीने खातात, तिखट खायला बघत नाहीत ना, आवडीने खातात.
म्हणजे नाव याच्या कलरमुळेच पडलेले आहेत.
हो हो, तर मीठ टाकतोय चवीनुसार, आपण पुन्हा लागेल तेव्हा आपण घेऊ शकतोय.
उकळी येऊ देतो का नाही आपण?
नाही उकळी, थोडं 20 मिनिटं आपण हा फक्त गरम करून घ्यायचं, नाही तर फुटला जाते.
फक्त गरम करून घ्यायचं.
उकळी आली ना की फुटलं जाते.
हा, फुटलं जातं ते.
हा
मग आता याला असंच आपण कमी आचेवर ठेवणार का गरम होत?
हो हो हो, टेस्टी लागते. विशेष म्हणजे आपलं मटणाचं सूप वापरून आपण करतोय आणि जे फरस हे आपलं फरसबी म्हणा किंवा काजू सगळं पौष्टिक असते आणि पौष्टिक आहे आणि चविष्ट पण आहे. याचे चोचले पुरवले जातात.
हे आपला पांढरा रस्सा तयार.
हा पांढरा रस्सा तयार.
तर आता आपण अस्सल कोल्हापूरचा पांढरा रस्सा टेस्ट करणार आहोत.
तुम्हाला थांबा हो बोचा, असं करते तुय, जरा मदत करायची असते बहिणींना,
जबरदस्त, एकदम मस्त.
असं करते तुय. आवळा सरबत.